अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुल कुल साहेबांनी पुण्याच्या जो काही वाढती शहराचं जे काही ट्रॅफिक कंजस्टेड आहे त्या दृष्टिकोनातनं अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी मुद्दा ठेवलेला आहे. आणि साधारणपणे पुण्याचे बाहेरचे रस्ते आणि शहराच्या अंतर्गत रस्ते अशा दोन मुद्द्यांवर त्यांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत. कुलसाहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे जे काही प्रमुख मोठे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये त्याचं जे काही मॉनिटरिंग युनिट आहे यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय दर महिन्याला या संदर्भातला आढावा घेत असतात आणि त्याच्यामध्ये पुण्याच्या रिंग रोडचा सुद्धा समावेश त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे मोठे प्रकल्प जर काही किरकोळ अडीअडचण असेल तर त्या बैठकीमध्ये ती सोडवली जाते आणि लवकरात लवकर हे प्रकल्प कसे मार्गी लागतील त्या दृष्टिकोनातून ते काम त्या ठिकाणी केलं जाते. जिथपर्यंत पुणे रिंग रोडचा विषय आहे तर मला वाटतं की प्रकल्पाची लांबी 168 किलोमीटर आहे आणि तुम्ही तर या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलंच आहे. तर सर्व 9 पॅकेजेसचं कार्यारंभ आदेश देऊन त्या ठिकाणी कामं सुरू सुद्धा झालेली आहेत आणि 9 ते 10% काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि या कामांचं जे काही नियोजन करण्यात आले साधारणपणे डिसेंबर 2027 पर्यंत या रिंग रोडचं काम पूर्ण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यासोबतच हडपसर ते यवत या महामार्गामध्ये मेट्रोसाठीची पण संरचना अंतर्भूत आहे. मेट्रो प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी जे काही संरचनात्मक बदल करण्यात येतील आणि त्यासाठीचा वाढीव खर्च मेट्रोमार्फत करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यासोबतच पुणे ते शिरूर हा 54.2 किलोमीटर लांबीचा हा उन्नत मार्ग जो आहे त्याची निविदा आता स्वीकृतीची अंतिम तारीख 24/7 आहे. हडपसर ते यवत या 31 किलोमीटर लांबीच्या उन्नत रस्ता आणि 6.5 किलोमीटर लांबीचा रस्ता याची निविदा स्वीकृत करण्याची अंतिम तारीख 20/8 आहे. आणि त्याच्यासोबतच शिरूर ते छत्रपती संभाजीनगर हा 6 पदरी ग्रीनफील्ड महामार्ग त्याचा DPR आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये सर्व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन त्यांच्याही काही स्थानिक पातळीवरच्या सूचना असतील किंबहुना कामांची प्रगती काय आहे हे एक 3-3 महिन्याच्या इंटरव्हलने त्या ठिकाणी बैठका राज्यमंत्री महोदय, या विभागाचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी घेऊन आपल्याला अवगत करतील.